सुटला. भिवरीकरांच्या शिस्तबद्ध आणि पारदर्शक अशा मैदानातील गाडी क्रमांक 24 सुटला. 24 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. 5 गाड्या आणि 5 गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतो. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
नाना ड्रायव्हर फुरसुंगीकर. गाडा क्रमांक 22 मध्ये सुंदर गाडी पाहिली किरण रावडे काळूराम खिलारी मावळकरांचा सोन्या आणि तुला थुगावकरां मावळकरांचा काली. काली आणि सोन्याची सुंदर गाडी सेमीला पात्र केली.
वळवा चला 25 वळवा,
ड्रायव्हरनं गाडी सेमीला पात्र. 24 चा निकाल पंच घ्या आणि 25 लावून घ्या.
वळवा 25 वळवा.
किरण आंधळे कुठं असतील आपण या ठिकाणी आपल्या बैला बसी जायचं. 25 सुटण्यासाठी सज्ज. 25 मध्ये एकला बाळूमामा प्रसन्न सस्तीवाडी मयूरभैया भास्कर इनामदार. 2 वरती विजय लिपाणे जांभवाडी आदत किंग जिगर. 3 वरती अबोली भाऊसाहेब कटके अवधूत मानकर मित्र परिवार. 4 वरती काळभैरवनाथ प्रसन्न मयूर शेठ बोराडे.
गाडी क्रमांक 24 चा निकाल, निकाल निकाल. गाडी क्रमांक 24 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी काळभैरवनाथ प्रसन्न यश किरण जाधव तुफान शिवा ग्रुप लोणी काळभोर या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी चंद्रकांत भाऊ मांगडे आपल्या या ठिकाणी आगमन झालं. आपलं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. गट क्रमांक 25 मध्ये 5 वरती काळभैरवनाथ प्रसन्न सोमटी दरडे शिवा गणेश शेठ वाडकर. 6 वरती अंबाबाई प्रसन्न गोटेबा भिंताडे.